आणि मित्रांनो इथे क्लायमेट बघताय, एक नंबर क्लायमेट झाला आहे. इच्छा झाली आहे भजी करून खावी. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्का यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा रुद्र झेंडेकर आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आहे संडे, पण ही व्हिडिओ येणार आहे उद्या मंडेला. तर सीन असा आहे की आज मस्त माझ्याकडे कंटेंट होता, पण आज मेगा ब्लॉग असल्यामुळे मला हा कंटेंट एक्सप्लोर करता नाही आला. आपला आजचा कंटेंट फिशिंगचा होता, पण तो पोस्टपोन झाल्या कारण आज आपण डेली ब्लॉगचा असा एक साधा डेली ब्लॉग हाफ डेचा हा ब्लॉग करणार आहोत आपण. तर आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आपण कालिटेचं कालवण. Kalite काय असतं ते तो बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, काही लोकांना नाही माहिती. ते आपण एक दाखवणार आहोत Kalite काय असतात. एखादा आपल्या जुन्या व्हिडिओमधला कुठला जो फुटेज असेल तर तुम्हाला कालिटेचं दाखवतो मी, आणि त्याची रेसिपी कशी करायची आहे ते सुद्धा दाखवतो आहे. खायला बघा ते एक नंबर टेस्टी लागत असतात, खूपच भारी लागतात. फ्रायमध्ये पण आणि कालवणामध्ये पण एक नंबर लागतात. त्याचं सुकंही खूप मस्त लागते. तर आज आपण कालिटेची रेसिपी दाखवणार आहोत. तर आणि आता पाऊस पण पडायला आहे, क्लायमेट बघताय, एक नंबर क्लायमेट आहे. मस्त गरम गरम कांदा भजी करतो आता. आणि पावसामुळे मस्त झाडं पण बघताय हिरवीगार झालेली आहेत. चला कांदा भजी करूया आता. फक्त मित्रांनो हे अशा प्रकारे आपण भजीचं सारण केलेलं आहे. म्हणजे याच्यात कांदा आहे, मिरची, कोथिंबीर आणि बेसनचा पीठ आणि मीठ हळद आहे. आणि तशी इथे भजी पण सोडलेली आहे आणि झालेली आहे कुरकुरीत आपली भजी. तर असा सीन आहे की पहिला मी भजी करायचो, त्यात कांदा भजीमध्ये पाणी टाकायचो. तर मला मम्मीने सांगितलं की पाणी जरा पण न टाकता करून बघ कुरकुरीत होईल. तर ही झालेली आहे प्रॉपर, म्हणजे जशी वडापाववाल्यांची असते तशी आपली ही भजी झालेली आहे. खाऊन दाखवतो, एकदम कुरकुरीत झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पण कधी भजी करत असाल, ज्यांना नाही माहिती त्यांनी पाणी टाकू नका, डायरेक्ट असं होईल बघा, एकदम घट्ट घट्ट प्रॉपर एकदम. आता ही भजी पण तेलातून काढतो, ठेवतो आणि मग खाऊन दाखवतो बरं गरम गरम कुरकुरीत भजी.
काय बोललं? रीलला टाकू रुद्र एक दोन एक हे गाणं.
हो
दुसऱ्यांच्या चपात्या खा. टमाटे.
का बरे छोटा झाला काय माहिती.
आणि बघताय मित्रांनो, इथे मम्मी भाकरी करते. आत्ता रात्री जेवणासाठी काय डब्याला?
आत्ता.
आत्ता जेवणासाठी म्हणजे Kalite सोबत भाकरी, मजा येणार आहे. आणि ही बघताय आमच्या प्रकारची थापलेली भाज भाकरी. आणि मित्रांनो बघताय झालेल्या भजी, आपली कांदा भजी, काय काय लोक याला खेकडा भजी पण बोलत असतात. आता ही तुम्हाला खाऊन दाखवतो. भजी खाऊया भजी. पाऊस पण पडत नाही आता, अजून मजा आली असती. भजी आणि चहा एक नंबर, खतरनाक झाली भजी. तर मित्रांनो चाललो आता मामाकडे. मामा मच्छी घेऊन आलाय आणि आता आहोत आपण सिग्नलला. गाण्याभाई भेटलाय. गाण्या बॉडी दाखव बॉडी. किती महिने झाले?
ते जाऊन दे.
वर्ष झाले, वर्ष.
पहिले जाऊ दे.
आणि समोर बघताय, समोर पोलीस आहेत. हेल्मेट नाही घातलाय आम्ही, काय टेन्शन नाही. पप्पा आहेत.
काय टेन्शन नाही, पप्पा पी एस I आहे बरं.
बोल बोल बोल.
काय टेन्शन नाही बरं, पप्पा पी एस I आहे रुद्राचा.
हो, अडवल्यावर फोन उचलला म्हणजे झाला. <laughs> चला जाऊया आता मामाकडे, इराला भेटू आणि मच्छी घेऊन जाऊ. यायला टाइम लागतोय जरा. काय करते? आणि मित्रांनो आलो आता मामाकडे. Kalite दाखवतो. आणि Kalite बघताय असे असतात. चला मग नेऊया आता Kalite.
नको अशीच फक्त हिरा टीव्ही बघते. बाय बाय कर, बाय कर, बाय. आणि मित्रांनो इथे बघताय किती Kalite आणलेत. अजून होते ते मावशीला दिलेत अर्धे, आणि एवढे अजून Kalite आहेत. याच्यापेक्षा अजून डबल असते ना मम्मी पिशवीत?
हम्म, हम्म.
खूप Kalite आणलेत मामाने. आणि इथे बघताय हे असे Kalite असतात, जिवंतच होते Kalite, सापासारखे असे हलत असतात.
जिवंत असतात,
काही लोकांना Kalite बघून असे काय खाता येत नाही, कोणी आवडत नाही, पण आपले अलिबाग साईडचे, रायगड साईडचे लोक खूप Kalite खातात. आणि त्या डोकं कापते मम्मी आणि जिवंत असतात.
जिवंत असतात, पण त्याचा एवढा वेळ झाला ना,
हम्म, तर टाइम जास्त टाइम झाला म्हणून आता मेले आहेत.
डब्यामध्ये ते बंद डब्यामध्ये मेले.
हम्म, डोकं काढते आणि खवलं काढते, इथे असे खवलं असतात.
हम्म, ते आपल्याला फ्राय करायचं आहे ना, म्हणून असे करते.
हम्म, कालवणात डायरेक्ट टाकायचे.
मला तुकडे करायचे.
हां, म्हणजे दोन दोन भाग करायचे असतात.
हम्म.
आणि आता हे थोड्या वेळात साफ करून धुवून मीठ मसाला हळद लावून फ्राय करायचे ना.
हम्म.
ठीक आहे. आणि मित्रांनो बघताय हे फ्राय करण्यासाठी आपण Kalite असे कापलेत आणि कालवणासाठी हे मधून चिरले कापलेले आहेत आम्ही. आणि लसूण घेतला इथे. लसूण का घेतला आपण, फ्रायसाठी की कालवणासाठी?
कालवणासाठी.
कालवणासाठी. आता याला फ्रायसाठी आधी मीठ मसाला हळद लावून घेऊया आता. आणि बघताय मित्रांनो अशा प्रकारे साफ करून घेतलेलं आहे आपण. आता याला मीठ मसाला हळद लावून घेऊया. आधी टाकूया मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता हळद घेतलंय बघताय, हळद आणि मग नंतर आपला स्पेशल कोळी मसाला. सगळे मसाले हे नीट याला मॅरिनेट झाले पाहिजे तर मस्त टेस्ट लागेल. त्याला मॅरिनेट करून ठेवून देऊ. लसूण पण लावायचं, त्याला मॅरिनेट करून ठेवू आणि मग कालवणाची तयारी करू.
नाही.
आणि बघताय मित्रांनो अशा प्रकारे असं मॅरिनेट करून घेतलेलं आहे आपण. आता याला तेलावर फ्राय करूया तव्यावर. मित्रांनो कालवण करतोय, त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलंय. तेल तापू दे. तेल तापलेलं आहे, आता आपण याच्यात लसूण टाकूया. किती लसूण घेतलं आपण?
दाखवलं ना मगाशी.
हम्म
ते सुकं करायला लसूण जरा जास्तच लागतो.
हम्म ग्रेव्ही अशी सुक्याची ग्रेव्ही करायची तर लसूण आपल्याला घ्यायलाच लागेल जास्त.
करपवायचं नाही, लाल नाही करायचं लसूण आपल्याला.
हम्म थोडा शिजवायचं आहे, डायरेक्ट लसूणवरच करायचं आहे.
लसूण
आता काय टाकायचं मम्मी? पाणी, हळद आणि मीठ मसाला काय टाकायचा आहे?
आता आपण याच्यामध्ये हळद आणि
काय आंबोशी
हं, आता आपण हळद टाकायची.
हळद टाकली आहे. आता मसाला घेऊया आपला कोळी मसाला.
मिक्स करायचं.
जरासं पाणी घेऊ आता. इथे त्या पाणी घेतलंय,
आता हा थोडासा शिजू दे मसाला, एक उकळी येऊ दे.
एक उकळ घेऊ आपण याला आणि मग Kalite टाकायचे ना, आणि आंबोशी.
मग आंबोशी टाकायची.
एक उकळ आला की आंबोशी टाकायचे आणि थोडेसे Kalite जे आपण कापले ते टाकू. काढ. आता झाकण काढून बघूया मित्रांनो. झाला एक उकळ. आता आपण त्यात मीठ घालूया.
मस्तपैकी तेल सुटले बघ, तेल वर आलं.
तेल बघा मस्त तेल सुटलंय.
हे बघ, आता ह्याच्यामध्ये आपण आंबोशी घालूया.
आंबोशी घालूया किंवा मीठ, मीठ पण ना, आंबोशी आणि मीठ दोन्ही आपण टाकणार आहोत.
मीठ पण ही एवढी आंबोशी घालतोय.
हम्म तर थोडंसं मीठ टाकूया. आधी ही आंबोशी मिक्स करू. असं मस्त एकदम ड्राय झालंय बघ त्याचा, चिकचिकीत एकदम लोणच्यासारखं झालंय.
लोणचं.
असंच मस्त लागतं खायला कालड्यांचं कालवण.
हां, पातळ नाही चांगलं बरं वाटत.
पातळ चांगलं नाही वाटत.
आता आपण थोडीशी आंबोशीला शिजूया.
हम्म घट्ट घट्टच मस्त वाटते.
हम्म.
आणि मित्रांनो बघतोय आंबोशी पण शिजत आली आहे आणि इथे माझी सकाळची डब्याची पण तयारी चालू आहे, कारण सेम रेसिपी आहे.
थांब थांब थांब. सेम रेसिपी आहे.
डब्याला मी फक्त भाकरी नेणार आहे, इथे आपण भात आणि भाकरी खाणार आहोत.
भाकरी कर.
आणि माझा डबा असा आहे मित्रांनो की पूर्ण ट्रे रिसेस म्हणजे ब्रेक टाईमपर्यंत पूर्ण गरम ठेवतो, असा वाफळता, एवढा चांगला डबा भेटला आहे मला.
मिल्टनचा टिफिन आहे ना,
मिल्टॉनचा मी डबा घेतला, दाखवतो तुम्हाला. तुम्ही पण ऑर्डर करा जे जात असतील ऑफिस वगैरे. चांगला आहे, गरम गरम राहतं एकदम, असं उकळतं. जे आपण असं उकळतं टाकलं ना कालवण, त्यात भरलं ना मस्त असं गरम गरम घरचं जेवणासारखं आपल्याला गरम गरम जेवण भेटतं मग जेवायला मजा येते मग जेवायला.
वाफा येईपर्यंत तसंच राहतं. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, आता ह्याच्यामध्ये पण मीठ घालूया.
तर ह्याच्यामध्ये मीठ घालूया आपण. हे आता जेवणासाठी केलं आहे आणि हे ड सकाळी डब्यासाठी केलं आहे. मला सकाळी साडेपाच वाजता जावं लागतं त्यामुळे केलं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये हे Kalite सोडूया.
आता हे Kalite आपण कापून घेतलेले ते सोडलेत. फक्त हे खाताना जरा नीट खायला लागतात मित्रांनो, कारण याच्यामध्ये एक असा काटा असतो, तो असा असतो उभा, तो एकदा लागला की खूप कळ देतो, खूप दुखवतो तो काटा.
हे असं सुक्कच बनवायचं चिकचिकीत.
एकदम असा सुका लोणच्यासारखा बनवायचा, मस्त लागतं एकदम.
ह्याच्यावर एक झाकण ठेवून जास्त वेळ नाही लागणार शिजायला, लगेच शिजेल.
पाच पाच मिनिटात शिजून जाईल लगेच.
आता हे बाकीचे उरलेले आपण ह्याच्यामध्ये सोडूया.
आता हे होतंय.
दिसायला ते विचित्र दिसत असले तरी पण खायला खूप टेस्टी लागतात.
हा, दिसायला ते थोडे सापासारखे दिसतात छोटे छोटे, पण खायला मस्तच लागतं एकदम टेस्टी.
हे असं मस्त सुकं झालेलं.
पावसाळ्यात बोलले तर मित्रांनो Chivnya आणि Kalite एक नंबरच लागतात. तुम्ही पण Kalite ट्राय करा.
हा बघतोय मित्र.
मित्रांनो हा आहे टिफिन, एक नंबर आहे, म्हणजे पूर्ण गरम गरमच ठेवतो, त्यामुळे ब्रेक टाईममध्ये मी हा टिफिन यूज करतो. आणि भाकरी किंवा भात नेत असतो, कधी कधी डाळ भात पण नेतो. एकदम डाळ एकदम गरम गरम राहते या डब्यामध्ये, मजा येते खायला, जेवणासारखं जेवण खा जेवायला भेटतं आपल्याला. आणि मित्रांनो तेल बघताय किती मस्त सुटलेलं आहे, एक नंबर. आता जर थोडीशी कोथिंबीर घालूया.
बघा, असं सुक्कं झालंय मस्त.
हे बघा मस्त सुक्कं झालंय, मजा येईल जेवायला आज भाकरीसोबत.
आणि हे तुझं टिफिन,
आणि हे माझं उद्या सकाळी टिफिनचा पाच वाजता डबा भरीन तो डायरेक्ट सा साडे अकरा वाजता जेवेल, तेव्हा पण गरम गरम राहील तो.
त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया.
आता याच्यात कोथिंबीर घालूया. अशी मस्त मस्त झालं एकदम. आता फ्राय करूया ना, आता फ्राय करूया चला.
हम्म.
आणि मित्रांनो इथे बघा तेल टाकलेलं आहे आपण, मस्त तापले तेल. आता आपण Kalite फ्राय करूया. मस्त असे एक एक सोडायचे आपल्याला Kalite.
ताजे असले ना की असे गोल गोल वळतात ते बघ, असे वळायला लागले
ते बघा ताजे आहेत ना, म्हणून त्याचे गोल गोल असे कोलबी कशी आपण टाकल्यावर अशी बेंड होते तसे हे होतात.
तसे होतात.
हे बघा
आणि ते फ्रीजमध्ये असतील ना तर नाही होत,
मग ते बरोबर सरळच्या सरळ फ्राय होतात.
हे असे गोल गोल फिरणार आता.
हम्म, ताजे आहेत ना ते म्हणून. आता एक बाजूने फ्राय करूया, नंतर उलट्या बाजूने फ्राय.
बापरे,
हे बघा कसं शिजलाय तो.
लेट झाले म्हणून सगळे एकत्र टाकलेत मी आता.
हम्म. आता ते शिजवूया एक बाजू, नंतर दुसऱ्या बाजूने शिजवूया. तर मित्रांनो एका बाजूने शिजलेले आहेत, आता आपण दुसऱ्या बाजूने शिजवूया, यांना पलटी करूया अशा प्रकारे. आता सगळे पलटी करूया. एक रील्ससाठी पण शॉर्ट काढायचा मला व्हर्टिकलीमध्ये, तो एक काढतो आता. तर मित्रांनो इथे जेवण तर बनतंय आपलं आणि मस्त ताजे ताजे आपल्याला आज Kalite खायला भेटणार आहेत. आणि जी रील्स पण कालिटेची रील्स पण अपलोड होणार आहे, पोस्ट होणार आहे इंस्टाग्रामला. तर माझा इंस्टाग्राम I D आहे Rudra Zendekar eight zero five five, हा आपला इंस्टाग्राम I D इथे स्क्रीनवर पण येत असेल.
आता आपण उलटूया आणि हे मधले आहेत ना ते साईडला घेऊया आणि साईडच्या मध्ये घेऊया.
ठीक आहे, आता आपण हे उलटूया. अरे तुटले.
आणि हे मधले शिजलेत ना चांगलेच, ते जरा साईडला घेऊ आणि जे साईडचे आहेत ना ते मध्ये घेऊया.
हां, ते आता साईडला घेऊया.
तर तवा आपला जामच मोठा आहे बघताय. हा आपण कुठून घेतला तवा मम्मी?
बोंबल्या विठोबाच्या यात्रेतून.
बोंबला इटोब्याची यात्रा होती तिथून आपण हा तवा घेतलेला आणि कढई. आणि इथे बघताय मित्रांनो फायनली आपले फ्राय करून झालेलं आहे आणि पूर्ण जेवण रेडी आहे आपलं.
हे बघ, हे घे.
आता इथे बघताय हे कालवण आहे उद्या डब्याचं आणि इथे आज रात्रीचं जेवण आणि हे फ्राय. भाकरी आहे ना आज जेवायला?
हम्म.
भात नाही केलास?
भात पण केलं.
भात पण आहे बघताय. आता हे आपण एका ताटात काढूया. मस्त फ्राय झाली आहे बघताय.
त्या साडी.
आणि इथे बघता मित्रांनो फायनली झाली आहे रेडी आपले Kalite. आता याला जेवूया, मस्त जेवण करतो आता. तर मित्रांनो रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आज जरा आमचं जेवण लेट झालं आहे, नाहीतर आम्ही आठ साडेआठला जेवण घेतलेलं असतं आम्ही. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आता जेवतो मी आणि थांब. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे, आता जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग इथे स्टॉप करतो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग होता आपला डेली ब्लॉग आपण जरा क्रिएट केलेला आहे, म्हणजे कंटेंट होता आपण तो थोडा पोस्टपोन झाला कारण मेगा ब्लॉग असल्या कारण, त्यामुळे आपण हा लगेच डेली ब्लॉग आपण केलेला आहे क्रिएट. तर मित्रांनो इथपर्यंत आपला ब्लॉग झालेला आहे. आणि जर तुमच्याकडे एखादा मच्छीचा कंटेंट असेल, जसं की चिवण्यांचा किंवा अजून काय आपला पावसाळ्यातला मच्छीचा कंटेंट असेल तर नक्की कमेंट करा किंवा इंस्टाग्राममध्ये पण आपल्याला मेसेज केला तरी आपण लगेच रिप्लाय करू. आपला I D आहे Rudra Zendekar eight zero five five, याच्यावरती मला मेसेज करा जेणेकरून आपण तुमच्यापर्यंत तुमच्याकडे जे काय आहे कंटेंट तो आपण एक्सप्लोर करू. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आजचा ब्लॉग आवडला आहे तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.